अकोट वन्यजीव परिक्षेत्रातील पूर्व जितापूर बीटमधील वार्षिक प्रगणन रेषा कॅमेरा ट्रॅप यानुसार ट्रान्झेक्ट लाईन सेन्सेसच्या कामानिमित्त नियमित गस्त करीत असताना वन कर्मचाऱ्यांवर एका अस्वलाने अचानक हल्ला चढवीत गंभीर जखमी केले. या हल्ल्यामध्ये एका वनमजुरांचा मृत्यू झाल्याची घटना घडली असून या घटनेमुळे वन्यजीव विभागात हळहळ व्यक्त केल्या जात आहे. मेळघाट वन्यजीव विभाग अंतर्गत येत असलेल्या अकोट वन्यजीव परिक्षेत्रमधील पूर्व जितापूर बीटमध्ये वार्षिक प्रगणन रेषा कॅमेरा ट्रॅप यानुसार ट्रान्झेक्ट लाईन सेन्सेसचा काम व नियमित गस्तीकरिता काही वनकर्मचारी गेले होते. याचवेळी त्यांच्यावर नजीक असलेल्या नाल्याजवळ एक मादा अस्वल आपल्या पिल्ल्यांसह अचानक दिसून आली. यावेळी काही क्षणातच सदर मादा अस्वलाने त्या ठिकाणी उपस्थित असलेले वनरक्षक व वनमजुरावर हल्ला चढवीत गंभीर जखमी केले. या घटनेदरम्यान उपस्थित वनरक्षक व वनमजुरांनी अस्वलाला हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला, परंतु उपस्थित वनमजूर रसूल मोरे याच्यावर हल्ला चढवून त्यांना गंभीर जखमी केले. सदर घटनेची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी पंकज असालपुरे हे आपल्या वन कर्मचाऱ्यांसह तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. या घटनेमध्ये जखमी वन कर्मचाऱ्यांना अकोट ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून या घटनेमध्ये दुर्दैवाने गंभीर जखमी झालेले वनमजूर रसूल मोरे यांच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला असल्याची माहिती वन्यजीव विभागाने दिली आहे. अस्वलाच्या हल्ल्यात वनमजुरांच्या मृत्यूच्या घटनेमुळे वन्यजीव विभागात हळहळ व्यक्त केल्या जात आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.